गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Rahuri तालुक्यातील खडांबे खुर्द येथे एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील आदिवासी समाजाच्या दफनभूमीत अवैध पोयटा उत्खनन करत असताना गौण खनिज माफियांनी आदिवासींच्या कबरीतील मानवी सांगाडे देखील गायब केल्याचं उघड झालंय. ही घटना गुरुवारी मध्यरात्री 1च्या सुमारास घडली आहे. खडांबे खुर्द येथील देवनदी किनारी असलेल्या आदिवासींच्या दफनभूमीतून अवैध उत्खनन करत असताना गावातील आदिवासी नागरिक आणि ग्रामस्थांनी एक JCB आणि 4 ब्रासचा डंपर पकडून महसूल प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाच्या स्वाधीन केला. गावातील लोकनियुक्त सरपंच अण्णासाहेब माळी यांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आणल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. आदिवासींच्या कबरीतील सांगाड्यांचे अवशेष हे या माफियांनी रोडवर टाकल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.
मी सरपंच ग्रामपंचायत खडांबे खुर्द. आमच्या इथं खडांबे खुर्दमध्ये भिल्ल समाजाची स्मशानभूमी आहे. या ठिकाणी रात्रीच्या वेळेस रात्री 12:30च्या दरम्यान भगवान कलापुरे यांच्या मशीनवर गाडी डंपर यांनी माती वाहण्याचं काम चालू केलं चालू होतं. त्यावेळेस आमच्या तिथले अमरधामधल्या काही सापळे उचकून काढले बाहेर, काही गाडीत भरून गेले, एक उघडा पडलेला आहे. याची शासनाने दखल घेऊन त्या आरोपीवर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांनी आता आदिवासी समाजाच्या दफनभूमीकडे आपला मोर्चा वळवल्यामुळे या ठिकाणी दफन करण्यात आलेल्या व्यक्तींचे अवशेष देखील माफियांनी उत्खननाबरोबर गायब केलेत. त्यामुळे आदिवासी समाज संतप्त झालाय. या घटनेची माहिती समजताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना माजी मंत्री तनपुरे यांनी दिल्यात. आदिवासी समाजाच्या दफनभूमीमध्ये अवैध पद्धतीनं पोयटा उत्खनन करणाऱ्या व्यक्तींवर आणि त्यांच्या वाहनांवर आदिवासी ॲक्टनुसार त्याचबरोबर वनकायदा, पोलीस महसूल आणि पर्यावरण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित जेरबंद करावं, सर्व आदिवासी समाजाला न्याय द्यावा अशी मागणीही तनपुरे यांनी केली आहे.
हे काही गुंड, वाळू माफिया, मुरुम माफिया, गौण खनिज माफिया हे गेले कित्येक महिन्यापासून या परिसरामध्ये काय इतर तालुक्यामध्ये देखील बऱ्याचशा ठिकाणी यांनी उपद्व्याप उच्छाद मांडलेला आहे खरं. आणि मागं मी आमदार असताना देखील तत्कालीन तहसीलदारांना सूचना करून देखील वेळोवेळी किरकोळ काहीतरी कारवाया व्हायच्या, पण ठोस अशी कारवाई या महसूल प्रशासनाकडनं गेल्या 2.5-3 वर्षामध्ये, गेल्या जवळपास 2-2.5 वर्षामध्ये झालेली नाही. स्वतः मी तक्रार करून मला इथं स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांकडूनही वारंवार सूचना यायच्या. मी स्वतः तहसीलदारांना कित्येकदा बोललो, पण मात्र या महसूल प्रशासनाची पूर्वीचे जे अधिकारी होते त्यांच्याशी काय लागेबांधे असावेत, काय असावेत की क्षुल्लक काहीतरी कारवाई व्हायची, पण मात्र हा उच्छाद गेले कित्येक महिने चालू आहे. अगदी फॉरेस्ट खात्याच्या इथून देखील मुरुम काढलेला आहे, तरी कुठली कारवाई होत नाही. इतर वेळेस मात्र फॉरेस्ट खाता आमच्या एखाद्या आदिवासी बांधवांनी थोडं कुठं वनामध्ये अतिक्रमण केलं तर पार त्याचं सगळे घरदार उचकटून लावतात, पण मात्र मुरुम त्यांच्या जागेतून इथं चालू असताना देखील कुठली अशी ठोस कारवाई झाली नाही. आणि आज तर यांनी अक्षरशः कहर केला, आमच्या आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीमध्ये उत्खनन केलं आणि अक्षरशः काही मृतदेहांचं त्या ठिकाणी अपमान झालेला आहे. काही उघड्यावरती त्या ठिकाणी मृतदेहांचे अवशेष सापडलेले आहेत, काही अवशेष तर त्यांनी वाहून देखील नेलेले आहेत. इतका घृणास्पद प्रकार रात्री या ठिकाणी खडांबे खुर्द इथं झाला. मला वाटतं रात्री 1 वाजता घटना घडलेली आहे. आता दुपारचे मला वाटतं 11 वाजलेले आहेत. इथं महसूलचे आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी आलेत आणि मात्र आता मात्र हे बंद झालं पाहिजे या दृष्टीने ठोस कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आता जो गुन्हा होईल तो आरोपीच्या नावानं झाला पाहिजे. इथं त्याचं JCB आहे, डंपरला नंबर नाही, कुठलाही नंबर नाही डंपरला, काही नाही.
एक डंपर निघून गेलेला आहे.
इथं मात्र मोटरसायकलवाल्यांचे लगेच नंबर नसलं की पकडला तर, पण मात्र ह्या डंपरला काही नंबर नाही. बघा आपण तिथं नंतर शूटिंग घ्या, मशीनला पण नंबर नाहीये.
मशीनला पण नाही, मशीनला पण नाही.
आम्ही साधे मोटरसायकलवाला शाळेत चालला असेल, एखादी नवीन गाडी घेतली तिथं मात्र कारवाई होते, पण ह्या माफियांची मात्र इथं काही कारवाई तिथं होत नाही. असं म्हणजे हे काय एका दिवसात एवढी हिंमत वाढत नाही, हे वारंवार होऊन होऊन या ठिकाणी ही घटना आलेली आहे. इथून पुढं इथं मात्र महसूल प्रशासनाने यांच्यावरती कठोर कारवाई करावी. हे इथपर्यंत म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांच्या मृतदेहांच्या अवशेषाचा अपमान करण्यापर्यंत ही घटना गेलेली आहे, एवढा उच्छाद झालेला आहे. इथून पुढे हे सहन होणार नाही. यावरती इतकी ठोस कारवाई झाली पाहिजे की पुढं यांचं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं असे 2 नंबरचे धंदे करण्याचं डेअरिंग झाली नाही पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येनं आदिवासी समाज आणि गावातील नागरिक हजर होते. या घटनेमागे ज्या गुन्हेगारांचा हात आहे त्यांच्यावर यापूर्वीही अवैध गौण खनिज चोरी प्रकरणी अनेक गुन्हे दाखल असल्याचं समजतंय. या व्यक्तींनी माणुसकीला काळीमा फासला असून अशा गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करून त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी लोकनियुक्त सरपंच अण्णासाहेब माळी आणि नागरिकांनी केली आहे. या प्रकरणावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर याबाबत सामाजिक संघटना आंदोलन करणार आहेत असंही समजतंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.